शेवाळलेले शब्द आणि यमकछंद करतील काय? डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधील काय? म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ. प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वणवाहून जळत जाणं. प्रेम म्हणजे जळत जळत जाणं. प्रेम म्हणजे सागरहून जळत जाणं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोतलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं. तात्यासाहेब शिरवाडकर असं म्हणतायत की नवलाख तळपती दीप विजेचे येत, उतरती तारक आदळे जणू नगरात, परिस्मरते आणि व्याकुळ करते केव्हा, त्या माझ घरातील मंद दिव्याची वात, त्या माझ घरातील मंद दिव्याची वात. अलीकडे दिवसच असे आहेत, दादा म्हणतो वर्गणी काढा, भाई म्हणतो खंडणी काढा आणि डॉक्टर म्हणतो कपडे काढा. मग रिपोर्ट म्हणतो हिमोग्लोबिन कुठे आहे? मग हिमोग्लोबिन हरवल्याची तक्रार घेऊन मी परवा पोलीस स्टेशनला गेलो, तेव्हा तो तक्रार लिहिणारा विचार होता, रक्ताचा शोध लागेल पण हिमोग्लोबिन तपासणं कठीण आहे. हिमोग्लोबिन माणसाचं तपासलं पाहिजे, हे ह्या त्यातलं खरं मर्म आहे, त्यातला खरं मर्म भेद आहे. प्रेम कुणावर करावं? कुणावरही करावं. राधेच्या वत्सल स्तनावर करावं, कुब्जेच्या विद्रूप कुपटावर करावं, भीष्म द्रोणांच्या थकलेल्या तीर्थरूप चरणावर करावं, तर दुर्योधन कर्णाच्या अभिमानी अपराजित मरणावर करावं. प्रेम कुणावरही करावं. प्रेम सुदामा नावाच्या भटजीवर करावं, अर्जुनासारख्या राजेंद्रावर करावं, बासरीतून पाजळणाऱ्या सप्तस्वरांच्या चांदण्यावर करावं, तर यमुनेचा डोह जहरून टाकणाऱ्या कालियाच्या फण्यावर करावं. प्रेम कुणावरही करावं, योगावर करावं, भोगावर करावं आणि त्याहूनही अधिक त्यागावर करावं. चारी पुरुषार्थाची झिंगा देणाऱ्या जीवनाच्या प्रत्येक द्रवावर करावं व पारद्याच्या बाणानं अरण्यात एकाकी पडणाऱ्या स्वतःच्या शवावरही करावं. प्रेम कुणावरही करावं, कारण प्रेम आहे माणसाच्या संस्कृतीचा सारांश, त्याच्या इतिहासाचा निष्कर्ष आणि अभ्युदयाची एकमेव आशा. प्रेम कुणावरही करावं, प्रेम कुणावरही करावं. तसं कणा, एक विद्यार्थ्याचं घर वाहून गेलेलं आहे आणि त्या अशा मनस्थितीत तो भेदरलेल्या अवस्थेत चाललाय. शिक्षक भेटले त्यांना, तर सरांना आपली व्यथा सांगतोय. कणा, ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली, भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारवाणी संघ सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. इतकं ऐकल्यानंतर सरांना त्याची दया येते. सरांचा हात खिशाकडे जातो. खिशाकडे मात्र हात जातात सरच हसत हसत उठला. पैसे नकोच सर. जरा मोकळेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा.
एका कलावंताचं मनोगत आहे. नांदी संपल्यावर पडदा उघडला तेव्हा मी तुडुंब भरलेला होतो. हो, नांदी संपल्यावर पडदा उघडला तेव्हा मी तुडुंब भरलेला होतो. हजारो रंगीबेरंगी शब्दांनी, शरीरभर रोडवणाऱ्या असंख्य आविर्भावांनी, भीतींनी, आशांनी व अपेक्षांनी. व भरतवाक्य संपल्यावर समोरचं प्रेक्षालय रितं झालंय. भरतवाक्य संपल्यावर समोरचं प्रेक्षालय रितं झालंय आणि संहितेत नसलेल्या प्रयाणांची तयारी करीत मी रंगमंचावर उभा एकटा, समोरच्या प्रेक्षालयासारखा संपूर्ण रिकामा. अर्थात माझे काही शब्द प्रेक्षालयातील धुसर मंद प्रकाशात पिंजारलेल्या कापसासारखे हवेत तरंगत आहेत अजूनही. माझे काही आविर्भाव प्रेक्षालयातील रिकाम्या खुर्च्यांना बिलगून बसले आहेत अजूनही. माझे काही हर्षविमर्शाचे क्षण पावसाने फांदीवर टाकलेल्या थेंबासारखे भिंतीच्या कोपऱ्यावर थरथरत आहेत अजूनही. बस तेवढा एकच दिलासा माझ्या रितेपणाला. नाटक संपलं याची तर खंत आहे. नाटक नव्हे, 3 तासाचं अर्करूप अस्तित्व संपलंय. पण ते संपलंय ते इथे माझ्याजवळ, पण माझ्या त्या अस्तित्वाच्या कणिका घेऊन आज हजारो प्रेक्षक घरी गेलेत आणि मी एक होतो तो अंशा अंशाने वाटला गेलोय. हजारो प्रेक्षकांच्या जीवनात कदाचित स्मरणात आहे. काय वाढिले पानावरती ऐकून घ्यावा थाट संप्रती, धवल लमणे पुढे वाढिले, मेतकूट मगे पिवळे सजले, आले लोणचे बहु मुरलेले, लिंबू कागदी रसरसलेले, किसून आवळे मधुर केले, कृष्णाकाठचे वांगे आणले, खमंग त्याचे भरीतच केले, निर्णय चटके नटले, चटण्यांचे बहु नवे मासले, संमेलनाची त्यांचे भरले, मिरची खोबरे तीस ओले, तीळ बाजूने त्यात वाटले, कवट गुळाचे मिलन झाले, पंचामृत त्याजवळी आले, वास तयांचे हवेत भरले, अंतरी अण्णा अधीर झाले, भिजल्या डाळी नंतर आल्या, काही वाटल्या काही मोकळ्या, काही वाटून सुरेख तळल्या, कोशिंबीरच्या ओळी सजल्या, एकरूप त्या दह्यात झाल्या, भाज्या आल्या अळू घोसाळी, रानकारळी वांगी काळी, सुरण तोंडली आणि पडवळी, चुका चाकत मेथी कोवळी, चंदन बटवा हिरवी केळी, काजूगरांची गोडी निराळी, दुधी भोपळा आणि रताळी, किती प्रकारे वेगवेगळी, फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणीतरी आणूनी वाडी वेगे, गवल्या नकुल्या धवल मालत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या, शेवयांच्या खिरी वाढल्या, आमट्यानी मग वाट्या भरल्या, सार गोडसे रातांब्याचे, भरले प्याले मधुर कडीचे, कणीदार बहु तूप सुगंधी, भात वाढण्या थोडा अवधी, भात वाढण्या थोडा. गदिमांचं आहे. गदी माडगुळकरांनी अप्रतिम एका पुरुषाने केलेलं जेवणाचं वर्णन आहे. ते ऐकूनच इतकं मन प्रसन्न होतं ना की ते ऐकल्यावर सरसरून भूक लागते. हे त्याचं महत्वाचं आहे.
सांगा कसं जगायचं? कणत कणत की गाणं म्हणत. दिवसभर तुमची आठवण कुणीतरी काढतच ना, ऊन ऊन दोन घास तुमच्यासाठी वाढतच ना. आता शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, हे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं? कणत कणत की गाणं म्हणत. फुलाचे काटे सलतात हे अगदी खरं असतं, पण फुलं देखील फुलतात काही खरं नसतं. आता काट्यासारखं आयुष्यभर फुलायचं चलायचं की फुलासारखं फुलायचं, हे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं? कणत कणत की गाणं म्हणत. काळ्या कुट्ट अंधारात जेव्हा काही दिसत नसतं, दूरवर दिवा घेऊन तुमच्यासाठी कुणीतरी उभं असतं. आता काळोखात कुडायचं की उजेडात कुडायचं, हे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं? ग्लास पाण्याने अर्धा भरलाय असं देखील म्हणता येतं, अर्धा सरलाय असं देखील म्हणता येतं. तर सरलाय म्हणायचं की भरलाय म्हणायचं, हे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं? कणत कणत की गाणं म्हणत. मुलांसाठी आहे. या मुलांना या फुलांना रंग द्या न गंध द्या, पाकळ्यांना या कळ्यांना साध द्या प्रतिसाद द्या. प्रीत ज्यांची रीत आहे गीत त्यांना गाऊ द्या, बोलई अनमोल ज्यांचे त्या स्वरांना सूर द्या. नक्षत्र ज्यांचा छत्र आहे क्षेत्र ते आजमावू द्या, पुत्र हे आधार भूचे क्षणभरात त्यांना मंत्र द्या. भाव ज्यांचा देव आहे धाव त्यांना घेऊ द्या, भरघाव ज्यांची दाव आहे नाव त्यांचे होऊ द्या. मकरंद ज्यांचा छंद आहे धुंद त्यांना होऊ द्या, स्वच्छंद या साऱ्या जगाचा आनंद त्यांना घेऊ द्या. होऊ द्या साकार स्वप्ने आकार त्यांना घेऊ द्या, आकाश अवकाशही ग्रहगोल त्यांना पाहू द्या, ग्रहगोल त्यांना पाहू द्या. आता बोलणार नाही, काही बोलायचे आहे पण बोलणार नाही. साहित्याच्या या मैफिलीत माझी भक्ती तोलणार नाही, तोलणार नाही. आहे तिला विचारांचं अधिष्ठान द्या आणि सौजन्याच्या दवबिंदूवर तिला उमलू द्या. वक्तृत्व ही देखील एक कला आहे. तिला विचारांचं अधिष्ठान द्या आणि सौजन्याच्या दवबिंदूवर तिला उमलू द्या.